नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज संपूर्ण गहू पिकाचे नियोजन सांगणार आहे. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी गव्हाचं उत्पादन चांगलं मिळण्याची शक्यता आहे, कारण थंडीचं वातावरण जास्त आहे. त्यामुळे जास्त थंड असल्यावर गहू एकदम परफेक्ट रिझल्ट व चांगलं टॉपचं उत्पादन मिळतं. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्ही गहू पेरताना वीस वीस झिरो तेरा हे खत पेरा. वीस वीस झिरो तेरा हेच का खत पेरा म्हणतो, कारण त्यात वीस टक्के नत्र, वीस टक्के स्फुरद व तेरा टक्के सल्फर असतं. हे दम धरून लागतं, म्हणजेच त्याचे पावर हळूहळू लागू होती, त्यामुळे जास्त दिवसापर्यंत टिकून राहतं. त्यामुळे गव्हाला चांगली वाढ व फुटवा होतो. तर शेतकरी, त्यानंतर तुम्ही एकवीस दिवसानंतर गहू पेरल्यानंतर गव्हाची व्हरायटी तुम्ही आता एकवीस न एकोणनव्वद बंद झाल्यामुळे कोणतेही वापरू शकता तुमच्या भागात जे म्हणजे जास्त चालते ते. त्यानंतर तुम्ही एकवीस दिवसानंतर ओमेगा किंवा विडग्रीप हे I I L या कंपनीचं तणनाशक वापरा किंवा तुमच्या भागातील कोणतेही असो ते मारा. त्याने आय एलच्या ह्याने हराळ पण पिवळी पडते, संपूर्ण तणनाशक तण मरून जातं. त्यानंतर तुम्हाला फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे तणनाशक मारल्यानंतर, कारण त्यानंतर गहू हा आपला पिवळा पडतो. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकोणीस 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 व एक कीटकनाशक कोणतंही मारू शकता. तर त्या ते फवारणी केल्यानंतर तुमचा फुटवा भिवेन किंवा बारा ॲसिड मारू शकता, त्यामुळे फुटवा भिवेन व ते तणनाशकाचे अंश निघून जाईल. तर त्यानंतर आपल्याला तांबेरा पडल्यानंतरची फवारणी घ्यायची आहे. तांबेरा पडल्यानंतर तुम्हाला शेतकरी मित्रांनो ब्ल्यू कॉपर हे सिंजेंटा कंपनीचं घ्यायचं आहे. त्यामुळे तांबेरा जो करपा आलेला आहे तो त्याच्यामुळे तो निघून जाईल. बीट ब्ल्यू कॉपर हे तुम्हाला वीस लिटर पंपासाठी चाळीस ते पंचेचाळीस ग्रॅम घ्यायचं आहे. त्यामध्ये काही वापरायचं नाही, तेवढंच वापरायचं आहे. तर त्यानंतर आपला दोन महिन्याचा यामध्ये कालावधी निघून जाईल. त्यानंतर लोंबे बाहेर निघतील व लोंबे निघाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला महत्त्वाचे असते की लोंबेची जाडी मोठी करणे. यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला त्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस हे टॉनिक मारणं गरजेचं आहे. ते लिक्विडमधलं फॉर्ममधलं मारा किंवा पावडर फॉर्ममधलं मारा. हे जर लिक्विड फॉर्म असेल तर वीस लिटर पंपासाठी चाळीस मिली घ्या व पावडर फॉर्ममध्ये असेल तर वीस लिटर पंपासाठी शंभर ग्रॅम घ्या. याच्यामुळे काय होईल, झिरो बावन्न चौतीसमुळे लोंबीची संख्या वाढून गव्हांचे आतील जो हे असतो गहू तो मोठा होईल. याच्यामध्ये उत्पन्नामध्ये वाढ होईल, कारण यावर्षी गारवा असल्यामुळे जास्त उत्पन्न निघणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक दहा दिवसाला तुम्ही पाणी देत चला. यामुळे संपूर्ण गहू उत्पादन एक नंबरमध्ये निघेल. जवळजवळ दहा ते बारा क्विंटलपर्यंत तुमचं उत्पादन निघणार आहे. अशाच माझ्या मा माहितीच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.